पहिले बोलायची पद्धत नव्हती, नवरा बायकोनी बोलायची पद्धत नव्हती पहिले.
बोलाय कधी?
लगीन झाल्यावर
म्हणजे लगीन झालं एक म्हणजे घरी नवरी आली तरी बोलायचं नाही.
बोलायची पद्धत नाही.
मग काय बोलायचं कसं? <chuckles>
लाजाळू लाजच तेवढी, भ्यास तेवढं हो आमच्या काळात.
बर.
बोलायचं, उभं राहायचं, हे करायची भ्याच. आई बापाचं चुलता चुलतींचं यांचं त्यांचं कोणाचं ते भ्याच आम्हाला.
बर. मग किती दिवस बोलायचं नाही लग्नानंतर?
अहो ते असं की मी तुम्हाला सांगतो की तेच बोलायचं नाही, मग बोलायचं नाही. मग आमच्या आई काय करायचे, आवत खाली असला की भाकरी तिला माझ्या बायकोला आणून न्यायला लावायची, चरवी पाण्याची त्याच्यावर भाकरी आणायची.
हां, हां. बर.
खाली कडे लावत माझा गेला म्हणजे आई खाली वडली बांधायला ठेवायची, धुमट माघारी पळायची.
<chuckles> <laughs>
अहो काय समजच काय ना काय असतं सगळं भ्या पानं लाजाळूच लय लाजायचं. कोण बघतंय काय की आम्ही बोलल्यानं उभा राहिल्यानं मग असल्या पद्धतीने ठेवायचं पळाय मग. मग आमची आई म्हणली काय ते आता ते पोरं भाकरी नाही लावल्या तर ती खालता अगोदर गेलं ठोन पळून माघारी ती म्हणली. अहो आता ह्यांना बोलायला लावायची, बोलायची काय पद्धत कसं करायची.
हां.
मग पुण्या आमचं म्हातारा म्हणला, अगं मी बोलत्या बोलायला होतो, मला कसे बोलत नाही ते बघून मला.
हां.
बरं
मग किती दिवसांनी लग्नानंतर ही?
महिना 2 महिन्यानं किंवा 4 महिने 2 महिने की 3 महिने काय.
हां, बरं. हां. 4 महिन्यानं पण लाजायचीच.
हां मग ती तसं झालं की पुण्या म्हातारा, मग मी मोठ चालवत होती माझी, म्हातारा खुरपं घेऊन आलं दंड खुरपायला खाली.
हां. हां, हां. हां, हां.
मग त्याला दंड खुरपायला नव्हता, ही आमची मजा बघायची होती त्याला.
हां, हां. <laughs> बर.
खुरपं घेऊन हातात आलं आणि मला नाही तिला तेवढे तिथल्या तुरी काढ म्हणावा म्हणला तुझ्या बायकोला.
बर. <chuckles> हां.
धुयाला आता इथे मला धुयाला आले की तिला धुणं धुवून चालले की ती तुरी तेवढ्या काढ म्हणून सांग म्हणला.
बर.
अहो ते आज्ञाबाजी ती सांगितलंच पाहिजे.
<chuckles> बर.
मग मी बी काय तर धुणं धुवस तर कशाला बोलतोय, सगळं धुणं धुयाचं झालं आणि आपली ती चाली धुणे पाठी उचलून घरला.
हां. हां. बर.
मी म्हणलं ए अगं त्या अण्णा ती तुरी काढा सांगितलं बघ म्हणले.
हां. मग
आई अहो गेली काय ताना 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 गेली तर मग घरावर धुणं वाळू घातलं, गेली की इळा घेतला की सुटलीच खाली त्या तुरीच्या रानात.
बर.
कवा नाही बोलला तुरी काढ म्हणला, आणि कवा नाही बोलला तुरी काढ मला झपडच लावला तिनं. आता काय ते आमचं म्हातारा हसतंय काल दंड खुरपत.
<laughs> <laughs>
तुरी निम्याचं काढायला कवा नाही बोलला तुरी काढ म्हणला, कवा नाही बोलला तुरी काढ म्हणला.
बर.
पुण्या म्हातारं झालं उठून चल मला आता बास कर, पुण्यात भाकरी बिकरी खाऊन येऊन हे करून पुण्या काळात राहिलेल्या.
अहो
म्हणजे असं असं नॉर्मल बोलाय किती म्हणजे वर्ष गेलं असेल?
आणि पुण्या अहो लेकरू होत्या झालं तरी कुठं चाललं तर बायको चार कासर मागं नवरा चार कासर मोहर.
हां हां हां. बोलायचं नाही कोण संग असू नसो.
गावातनं चाललं तर तुम्हाला तो पदूर समजा असा कुठं नाही चाललं असा पदूर.
हां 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 हां. बर. पदर पण पडत नव्हता.
अहो पदूर पडाय काय, पदूर असा असं करून ते गळात द्यायचा कुठला, त्या गळ्यात मने मंगळसूत्र दिसाय कुठलं, इकडं असं घेऊन इकडं अहो असणे बंद.
बर. हम्म, हम्म, हम्म.
मग ती अशी चालत होती पहिले.
अलीकडे ते राय
आता काय तुम्हाला तो काय सांगायचं आहे आणि काय.
न सांगण्यासारखं आहे आता.
हां, अहो आता टकूर अर्धा पदूर बी नाही, आता पदूरच नाही, एका खांद्यावरच पदूर आता. आणि आता जंपार बी निघाल्यात कसलं, अहो त्या अर्ध पाटकान उघडं राहायचं जंपार निघाल्यात.
हां हां.
अहो काय सांगायचं आहे तुम्हाला.
ही बघताना लय वेगळं.
अहो आता बघताना म्हणजे काय, आता आम्हाला ते सण होत नाही, पण आता काय बोलाय बी चालत नाही.
बरोबर आहे.
हे म्हातारड्याला काय यायला बसतोय बस काय तर म्हणत बसतोय उगं, ते वाटणं आपलं गप बसायचं.
बोलून. बरोबर.